नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र RAHUL BEDARE आणि तुम्ही पाहताय GAVAKADCHI SHETI YouTube channel. शेतकरी मित्रांनो, हा आपला नॅनो बुस्टर कॅप्सूल वापरलेला प्लॉट माझा स्वतःचा आहे. 5.5 महिन्याचा हा खोडवा आहे, म्हणजे 4 मार्चला तुटला होता आणि साधारण आज 20 ऑगस्ट आहे. ते साधारण 12 ते 13 कांडीवरती ऊस आहे आणि बघू शकता संख्या पण व्यवस्थित आहे आपल्याला फुटव्याची, कांडी चांगल्या पद्धतीनं आहे. आपल्याला 4 स्प्रे करायचे होते, परंतु आपले 3 स्प्रे झालेले आहेत आणि एक स्प्रे आपला हुकलेला आहे. तरी देखील ऊसाची ग्रोथ, पानाची रुंदी, काळोखी तुम्हाला पानाच्या शरीरांवरतीच जाणवत असेल. बघू शकता पांढऱ्या शुभ्र अशा पानांच्या शिरा आहेत. आता हे ऊस दाबलेला आहे मी पावसाने पडलेला असल्यामुळं, तर बघू शकता कांडीतलं अंतरसुद्धा 265ला सरासरी एवढं अंतर मिळत नाही कांडीतलं, बारीक बारीक कांड्या असतात, परंतु कांडीतलं अंतर बघू शकता कशा पद्धतीचं आहे. चांगल्या पद्धतीनं लस्टर सुद्धा कांडीवरती आलेला आहे आणि साईजसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे. मी जास्त पाला काढत नाही कारण डोळं फुगतायत आणि सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळं आपण 19 19, 12 61 आणि 13 40 13 असे 3 स्प्रे झालते आणि पंपाला 2 2 नॅनो बुस्टर कॅप्सूलच्या टाकल्या होत्या. ह्या पद्धतीनं केलेला हा ऊस आहे. तुम्ही सुद्धा जरूर एकदा वापरून बघू शकता.